आज हा कान्हा जो आहे, काही वायफळ आपण गाणार नाही आहोत. या ठिकाणी आलेल्या माझ्या माता भगिनींना कार्यक्रमाचा आस्वाद देणार तेजल पवार. आणि म्हणून कान्हा तुझ्यासाठी आज आणलेली ही प्रेमाची गवळण, परंतु तुझ्या खोड्या करतोस त्या खोड्यांना मात्र आळा घाल, कारण आता हे डोईजड झालंय तुझं हे वागणं. आणि म्हणून गवळण बघा काय सादर करत आहे. आणि बुवांना माझं महाकाळ बुवांना एकच सांगणं आहे, बुवा शास्त्र आधारे आधारे जर मी गवळण देते तर तशीच तुम्ही सुद्धा गवळण द्यायची. आणि जो भेद आहे ना शंकर पार्वतीचं जे भांडण आहे, आज या ठिकाणी रसिक प्रेक्षकांना ते दाखवूया. आणि कलेतून, संगीतातून, आवाजातून, गायकीतून आणि आपल्या गवळणीच्या कटिंग मधून लोकांना काय ते कळू दे. विषयाला विषय द्यायचा आणि चालीला मात्र चाल द्यायची, तरच तुम्ही खरे शाहीर, नाहीतर तुम्ही शाहीर नाही. नाहीतर मी गवळण गाणार वेगळ्या चालीत आणि तुम्ही येऊन चाल गाणार वेगळी, नहीं चलेगा. इसलिए गवळण देखो क्या लाई आज बुआ के लिए. ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई हलचल. पहा काय म्हणायचंय, ए हरी ए हरी ए हरी जाऊ दे ना घरी, नको छेडू आम्हा करू मस्करी, उभा राहुनी वाटेवरी का फोडी तुमच्या घागरी. ए हरी नको करू मस्करी, सोड ना आम्हा जाऊ दे घरी. ए हरी जाऊ दे ना घरी, नको छेडू आम्हा करू मस्करी, उभा राहुनी वाटेवरी का फोडी तो आमच्या घागरी. ए हरी जाऊ दे ना घरी, नको छेडू आम्हा करू मस्करी.
हे हरी जाऊ दे ना घरी, नको छेडू आम्हा करू मस्करी. हे हरी जाऊ दे ना घरी, नको छेडू आम्हा करू मस्करी.
ए हरी जाऊ दे ना घरी, नको छेडू आम्हा करू मस्करी. पहा वेळ फार कमी आहे आणि वेळेनुसारच बारी होणार आहे.